हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं MIND MANTRA चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, मस्त राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. आपण स्वतःसोबत प्रामाणिक राहा. आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती प्रेम करा. स्वतःवरती जेवढं प्रेम कराल ना फ्रेंड्स, तेवढं आपलं आयुष्य खूप छान जाणार आहे. आपल्याला जास्त विचार नाही करायचा आहे फ्रेंड्स. आपल्याला कोणत्याच गोष्टींचा जास्त विचार नाही करायचा आहे. जास्त तुम्ही जेवढा विचार कराल ना, तेवढी तुमची काळजी वाढेल, तुमची चिंता वाढेल. जास्त विचार करणं टाळा फ्रेंड्स. जास्तीत जास्त विचार करणं टाळा. विचार करायचा असेल तर चांगला विचार करा. चिंता करू नका, चिंतन करा. कोणाचं चिंतन करायचं आहे? देवाचं चिंतन करा. चिंता सोडून द्या. चिंता केल्याने काळजी वाढते, चिंतन केल्याने आपला परमार्थ वाढेल, आयुष्य छान जाईल. त्यामुळे चिंता न करता चिंतन करा फ्रेंड्स. त्या देवावर विश्वास ठेवा, त्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. तुम्हाला जे हवं आहे ते त्या देवाकडे मागा, त्या ब्रह्मांडाकडे मागा. तो तुम्हाला देणारच आहे. त्याच्याकडे खूप भरभरून आहे देण्यासाठी, घ्यायला आपण कमी पडतो. चिंता नका करू, चिंतन करा. तुम्ही जेवढं देवाचं तुम्ही नामस्मरण कराल ना फ्रेंड्स, जेवढं देवाला तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व कराल, जेवढं तुम्ही देवाला प्रत्येक गोष्ट तुम्ही सांगाल, तेवढा तो देव ब्रह्मांड तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला त्या ब्रह्मांडाला सांगायचं, त्या देवाला सांगायचं. तुम्ही ज्या देवाला मानता, फक्त फ्रेंड्स मनापासून सांगायचं आहे आपल्याला. वरवरचं उगाच सांगायचं म्हणून सांगायचं नाही आहे. जे आपल्याला सांगायचं ते मनापासून सांगायचं आहे फ्रेंड्स. मनापासून, एकदम अगदी मनापासून सांगा फ्रेंड्स.
तुम्हाला जे जे हवं आहे, जे जे हवं आहे तुम्हाला ते सांगा, बोला, देवाशी संवाद साधा, त्या ब्रह्मांडाशी संवाद साधा. जे जे हवं आहे ना फ्रेंड्स, ते ते तुम्ही बोला. बोलल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. बोला, सांगा त्याला तुम्हाला जे हवं आहे ते. किती पण कठीण परिस्थिती असू देत, तुम्ही संवाद साधा त्याच्याशी. आपल्याला जर वाटत असेल हे खूप कठीण आहे, हे होणार नाही, हे मिळणार नाही, त्याच्याकडे असं होत नाही. देवाकडे सगळ्या गोष्टी तो देत असतो, फक्त योग्य वेळेची तो वाट बघत असतो. आणि जी गोष्ट द्यायची आहे तुम्हाला ते देऊन तुम्ही पुढे आनंदी राहाल की नाही, तुमच्यासाठी ती गोष्ट चांगली असेल की नाही, या गोष्टीचा तो विचार करतो, आपण नाही करत. म्हणून कधीकधी काही गोष्टी अडतात फ्रेंड्स, पुढे जात नाही, वेळ जातो काही गोष्टींना, त्या योग्य वेळेतच होणार. त्यामुळे चिंता नका करू, चिंतन करा. देवाचं चिंतन करायचं आहे आपल्याला. फ्रेंड्स, दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ भेटेल ना, तेव्हा तेव्हा तुम्ही देवाचं नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा मोकळा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा एका जागेवर बसा शांत, थोड्या वेळ नामस्मरण करा फ्रेंड्स. जेवढा वेळ तुम्हाला जमेल तेवढा वेळा तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण करण्यासाठी लिमिट नाही आहे, काहीच लिमिट नाही आहे, किती पण वेळा तुम्ही करू शकता. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं नामस्मरण, एक मंत्र दिला होता, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्या मंत्राचा जप चालू करा फ्रेंड्स तुम्ही.
ज्या लोकांना कधीकधी काही सुचत नाही, म्हणजे खूप डिप्रेशन आलेलं असतं, खूप त्रास होत असतो काही गोष्टींचा, परिस्थितीच तशी ओढावलेली असते, समजू शकते मी पण. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, कळत नाही पुढे काय करावं, सुचत नाही, तेव्हा ह्या मंत्राचा जप करा, नामस्मरण करा. 108 वेळा तो मंत्र जपा फ्रेंड्स. जेवढा वेळा जपता येतील तेवढा वेळा जपा. त्याचे बेनिफिट तुम्हाला खूप चांगले मिळणार आहे आणि लवकर फरक पडेल, ते तुम्हाला जाणवेल तुमच्या आयुष्यामध्ये. जर कोणाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील, खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स असतील, बिझनेस रिलेटेड, जॉब रिलेटेड, आर्थिक अडचण, मानसिक, कोणतीही गोष्ट असू देत, त्या भगवंताचं चिंतन करा, नामस्मरण करा फ्रेंड्स. तुमचं आयुष्य खूप छान जाणार, गॅरंटी आहे मला. नक्की नामस्मरण करून बघा फ्रेंड्स. या मंत्राचा जर तुम्हाला फरक पडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काहीही प्रश्न असतील ते मला सांगा फ्रेंड्स, काहीही प्रश्न असू देत, तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील ते मला सांगा, मी नक्की ते तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला सांगेन. तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर विचारा फ्रेंड्स. काही लोक फक्त व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही. तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन मिळत असतं फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ अर्धवट जर बघितलं तर पुढचं तुम्हाला काही कळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा फ्रेंड्स. व्हिडिओ जर पूर्ण बघाल तर तुम्हाला महत्त्वाच्या पुढच्या गोष्टीसुद्धा समजतील. अर्ध्यातून व्हिडिओ नका सोडू.
माझं काय चुकलं असल्यास मला सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा. चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा फ्रेंड्स. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.